धुळे वकील संघ निवडणुकीत अध्यक्षपदी ॲडव्होकेट राहुल भटू पाटील तर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट मधुकर भिसेंची निवड. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 27 एप्रिल 2024 रोजी धुळे वकील संघाचे निवडणूक प्रक्रिया निकाल घोषित करण्यात आला. यात धुळे येथील वकील संघ निवडणूक 2024 ते 26 या कालावधीसाठी द्विवार्षिक निवडणुकीत दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी धुळे जिल्हा बार असोसिएशन इमारत नवीन इमारतीत 8 ते सायंकाळी 5 दरम्यान 17 उमेदवारांच्या निवडीसाठी अखंड मतदान झाले, ज्या 1338 मतदारांपैकी 1140 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण 85.2% मतदान झाले. या धुळे वकील संघाचा निकाल जाहीर होताच या ठिकाणी अध्यक्षपदाचे विजयी उमेदवार ॲडव्होकेट राहुल भटू पाटील यांना 574 मते मिळाले, म्हणून त्यांना अध्यक्षपदी विजयी घोषित करण्यात आले. तर अध्यक्षपदाचे पराभूत उमेदवार ॲडव्होकेट राहुल शरद भामरे यांना 549, ॲडव्होकेट श्रीराम देशपांडे हे देखील पराभूत झाले. तर उपाध्यक्षपदाचे विजयी उमेदवार ॲडव्होकेट मधुकर नारायण भिसे 573 मते मिळवून ते उपाध्यक्षपदी निवड त्यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच उपाध्यक्ष ॲडव्होकेट भावना विश्वास पिसोळकर मॅडम यांना 591 मते मिळाली. सचिवपदी ॲडव्होकेट बळीराम दशरथ वाघ यांना 590, ॲडव्होकेट उमेशकांत गुलाबराव पाटील यांना 609, ॲडव्होकेट सुधा सुनील जैन यांना 569, तसेच कार्यकारिणी सदस्य म्हणून ॲडव्होकेट उमाकांत बाबूराव गोडराज यांना 561, ॲडव्होकेट सारंग जोशी 763, ॲडव्होकेट गजानन माडी 664, ॲडव्होकेट दिनेश रमेश देवरे पाटील 694, ॲडव्होकेट अर्जुन गिरधर महाले 597, ॲडव्होकेट ललित अशोक महाले 690, ॲडव्होकेट अमोल संजय बडगुजर 668, ॲडव्होकेट प्रथमेश प्रमोद दीक्षित 668, ॲडव्होकेट विशाल भानुदास पाटील 658, तर महिला राखीव सदस्य म्हणून ॲडव्होकेट ज्योत्स्ना पारधी दाभाडे 547, ॲडव्होकेट शिवप्रिया सीताराम पाटील यांना 490 मते मिळवून ते विजयी झाले. तर सदर निवडणुकीत धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यातील सर्व वकील वर्गाचे लक्ष लागून होते. तर अतिशय अटीतटीच्या या लढतीत यावर्षी अटीतटीची लढत या ठिकाणी पाहावयास मिळाली. त्यानंतर विजयी उमेदवारांना या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी जगदेव यांनी प्रमाणपत्र देऊन अभिनंदन केले. तर मतमोजणी उत्स्फूर्तपणे व शांततेत पार पडले. विजयी उमेदवारांचे सर्वत्र अभिनंदन होत असून या ठिकाणी न्यायालय आवारात एकच जल्लोष व्यक्त करण्यात आला.
चुरशीच्या लढाईत आमची काही कुणाशी लढाई नव्हती. आमच्याच मोठे भाऊ होते, बारचे सभासद होते, तरी बारच्या सेवेची संधी बारच्या सर्व सिनियर DG Patil sir असतील, माझे सिनियर ज्येष्ठ विधिज्ञ बापूसाहेब असतील, बापूसाहेब श्यामकांत पाटील, बीडी बापूसाहेब असतील, अभिदादा, सर्वांची नावं घेण्यासारखी, तसेच माझे जवळचे मित्र यांनी खूप मेहनत घेतली. या चुरशीच्या लढाईत माझ्यावर विश्वास दाखवला, त्याबद्दल मी बारच्या सर्व सदस्यांचा शतशः ऋणी आहे.